नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
बीडकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या कारने अचानक पेट घेतल्याने कार जळून खाक झाली. ही घटना जालना जिल्ह्यातील वडीगोद्री जवळील धुळे सोलापूर महामार्गावर घडले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी दुपारी एका चालत्या कारने अचानक पेट घेतल्याची थरारक घटना घडली आहे. ही घटना जालना जिल्ह्यातील वडीगोद्री गावाजवळ घडली आहे. सुदैवाने कारमधील प्रवाशांनी प्रसंगावधान राखत वेळीच बाहेर उडी घेतल्याने मोठा अनर्थ टळला असून यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमध्ये कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे.
जालना जिल्ह्यात 10वी बोर्डाच्या परीक्षा आजपासून सुरू झाल्या. जालना जिल्ह्यातील 102 परीक्षा केंद्रांवर एकूण 32,433 विद्यार्थी परीक्षा केंद्रावर परीक्षा देत आहे. शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी आज विविध केंद्रांवर पाहणी केली आहे.
आजपासून 10वीच्या परीक्षांना सुरुवात झाली असून जालना जिल्ह्यात एकूण 102 परीक्षा केंद्रांवर तब्बल 32,433 विद्यार्थी परीक्षा देत आहे. परीक्षा सुरळीत आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पडाव्यात यासाठी शिक्षण विभागाकडून कडक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. संवेदनशील केंद्रांवर विशेष भरारी पथके नियुक्त करण्यात आली असून सर्व केंद्रांवर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांनी कोणताही ताण न घेता आत्मविश्वासाने परीक्षा द्यावी, तसेच पालकांनी परीक्षा केंद्राबाहेर अनावश्यक गर्दी करू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. जालना जिल्ह्यातील 10वीच्या परीक्षेला शांततेत आणि उत्साहात सुरुवात झाली असून पुढील काही दिवस परीक्षा प्रक्रियेवर सर्वांचे लक्ष लागले आहे. शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात यांनी आज विविध केंद्रांवर परीक्षेची पाहणी केली आहे.
यासाठी नेमले आहे.
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जवळपास 10वीचे 102 परीक्षा केंद्र आहेत आणि जवळपास 32,433 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत आणि जवळपास परीक्षा चांगल्या वातावरणात या जालना जिल्ह्यात सुरू झालेली आहे.
भरारी पथक वगैरे कसे कसे?
जिल्ह्यामध्ये जवळपास 102 केंद्रावर बैठे पथक आणि तसेच 6 विभागाचे पथक भरारी पथक आहेत. तसेच जिल्ह्यातल्या महसूल विभाग आणि विकास विभागाचे जवळपास 12 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
कॉपीमुक्तसाठी काय कशा पद्धतीनं आपण नियोजन केलं आहे?
जिल्ह्यामध्ये जवळपास विद्यार्थ्यांना भयमुक्त आणि कॉपीमुक्त या दोन्हीच्या संदर्भात आपण काम करतोय आणि जवळपास जिल्ह्यात सर्व ठिकाणी भरारी पथक आहेत, पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक केंद्रावर CCTVची नजर असणार आहे आणि जे संवेदनशील केंद्र आहे त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशानुसार AI कॅमेऱ्याची सुद्धा त्या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे ट्रेस गैरप्रकार जर घडला तर त्या बाबी ट्रेस होणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात सर्व प्रकारची प्रशासकीय यंत्रणा आणि परीक्षेसाठी सज्ज झालेली आहे.
आज किती विद्यार्थी ॲबसेंट वगैरे काही आले का डिटेल?
सर, पेपर आत्ता सुरू झालेला आहे. अर्ध्या तासानंतर तो अहवाल येतोय. अर्ध्या तासानंतर अहवाल आल्यानंतर आपल्याला निश्चितपणे आपल्याला अवगत करण्यात येईल.
तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत भुरट्या चोरांचा वावर वाढलेला पाहायला मिळतोय. रात्रीच्या वेळी हे चोरटे विविध बांधकामाच्या साईटवर जाऊन तेथील लोखंड चोरी करत असल्याचं CCTV फुटेजच्या माध्यमातून समोर आलंय.
तालुका जालना पोलीस ठाणे हद्दीत भुरटे चोर सक्रिय झाले असून त्यामुळे विविध नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे. शहरातील विविध बांधकामाच्या साईट्सवर जाऊन चोरटे तेथील लोखंड आणि इतर साहित्य चोरी करत असल्याचं CCTV फुटेजच्या माध्यमातून समोर आलं आहे. जालना मंठा बायपासवरील कृष्णा मॉल परिसरात देखील या चोरट्यांनी अशाच प्रकारे चोरी केल्याचं CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे रात्रीच्या वेळी पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी आता जालन्यातील नागरिकांकडून केली जातीये.
जालना विधानसभा आमदार अर्जुन खोतकर यांनी आज जनतेची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. यावेळी जनतेच्या समस्या ऐकून घेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आमदार अर्जुन खोतकर यांनी समस्या सोडवण्याबाबत सूचना केल्या आहेत.
जालना शहर आणि विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या विविध समस्या असून नागरिकांच्या या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर यांनी आज जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. या जनता दरबारात जालना विधानसभा क्षेत्रातील विविध समस्यांनी त्रस्त असलेल्या शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या आमदार अर्जुन खोतकर यांच्या कानावर टाकल्या आणि आमदार अर्जुन खोतकर यांनी देखील संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या समस्या तात्काळ सोडवण्याच्या सूचना केल्या. शिवाय मंत्रालय आणि वरिष्ठ स्तरावरून विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी मी प्रयत्नशील असेल अशी ग्वाही देखील त्यांनी उपस्थित मतदारांना आणि नागरिकांना दिली आहे.
अपेक्षा हा जनता दरबार आणि सामान्य माणसं तुमच्याकडून या ठिकाणी ठेवतात. तुम्ही काम करत नाही असं मी म्हणत नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही ओव्हर टाईम करून सुद्धा कामं करतात.
मुळे हलू नको ना रे.
अनेक अधिकारी, अनेक कर्मचारी परिवाराला वेळ देऊ शकत नाही, कामाचा रेटा असतो, याची आम्हाला जाणीव आहे, याची दखल शासन घेतं. परंतु ही पुन्हा अजून गतिमान या ठिकाणी व्हावं या संदर्भात ती विनंती तुम्हाला मी या ठिकाणी करतो.
त्यामुळे जनता आणि तुम्ही सर्वांना यामध्ये त्रास होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी या ठिकाणी घेतली तर निश्चितपणे यामधला फायदा होऊ शकेल. याचं जे काही प्रोसिडिंग तयार होईल ते प्रोसिडिंग CM DCM साहेबांनी सचिव, प्रधान सचिव, मुख्य सचिव यांना पाठवलं जाईल. आणि एवढे निपटारा झाला, एवढा निपटारा फाईलचा निघाला, एवढे कामाच्या जागच्या जागी झाले, अर्थात प्रशासन तुमचंही स्वागत करील. मुख्य सचिव आम्ही त्यांना दखल घ्यायला लावू. या अधिकाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की तक्रारी नोंदवण्याचा कार्यक्रम नाही, हा फक्त तत्काळ निर्णय घेण्याचा हा आणि जबाबदारी निश्चित करण्याच्या संदर्भातला सकारात्मक परिणाम यासाठी प्रयत्न मीही करायचे, यासाठी प्रयत्न तुम्ही करायचे. त्यामुळं जिथं कुठं तुम्हाला अडचण असेल त्या सर्व अडचणीमध्ये माझ्या माध्यमातून जर योग्य मार्गाने आपण पुढे जाता आलं, योग्य मार्गाने आपण पुढे जाऊ शकलो सरकार दरबारी, तर निश्चितपणे तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जालना शहरात उत्साहात, जल्लोषात आणि पारंपरिक दिमाखात साजरी करण्यात आली आहे. सर्वपक्षीय शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने 19 फेब्रुवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिके, ढोल ताशांचा गजर, भगव्या ध्वजांनी सजलेली तरुणाई आणि ऐतिहासिक वेशभूषेतील देखावे यामुळे जालना शहरात जणू शिवशाही अवतरल्याचा अनुभव नागरिकांना आला आहे.
सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गांधी चमन येथून मिरवणुकीला सुरुवात झाली होती. यावेळी खासदार कल्याण काळे, आमदार अर्जुन खोतकर, जिल्हाधिकारी अशिमा मित्तल, महापौर वंदना मगरे आणि उपमहापौर राजेश राऊत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शोभायात्रेला हिरवा कंदील दाखवला होता. मिरवणुकीत गोविंद गर्जना ढोल पथक, झंकार ढोल ताशा पथक, आई भवानीचे सोंग, घोड्यावर स्वार शिवरायांची प्रतिकृती, पारंपरिक वेशातील मावळे, वारकरी भजन मंडळ तसेच हातात भगवे ध्वज घेऊन पारंपरिक वाद्यावर थिरकणारी तरुणाई यांनी वातावरण भारावून टाकले होते. जय बजरंग व्यायामशाळेच्या लहान मुली आणि मल्लांनी शिवकालीन शस्त्रकलेची नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी स्वतः रिंगणात उतरून दोनही हातांनी काठी फिरवण्याचे प्रात्यक्षिक केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या भव्य मिरवणुकीप्रसंगी समितीचे अध्यक्ष सुभाषचंद्र देवीदान, मार्गदर्शक अंकुशराव राऊत, कार्याध्यक्ष रवींद्र राऊत, स्वागताध्यक्ष रोहित भुरेवाल, सचिव शिवप्रसाद चितळकर, कोषाध्यक्ष सतीश जाधव यांच्यासह वामन राऊत, बालाजी बांडे, हिरालाल पिंपये, जावेद तांबोळी, गणेश सुपारकर, अमोल राऊत, विलास तिकांडे, राहुल रत्नपारखे यांच्यासह हजारो शिवप्रेमी उपस्थित होते.
शिवप्रेमी मी आपल्यासमोर पहिल्यांदा छत्रपती शिवरायांना प्रथम अभिवादन करतो, नमन करतो. परंतु ज्या मा जिजाऊच्या पोटी ज्यांनी जन्म घेतला त्या मा जिजाऊला पहिल्यांदा माझा मानाचा मुजरा. ज्या मासाहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवलं आणि इथं मी जे खेळ पाहू लागलो भाऊ, हे त्या काळातले खेळ आहे की जे त्या काळातल्या मावळ्याला शिकवलं जायचं आणि त्याला सैन्यात पाठवलं जायचं. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये या मावळ्याची परंपरा जालन्यामध्ये जिवंत दिसायला लागली, ही वस्तुस्थिती आहे. कारण मी हा पहिल्यांदा इतक्या चांगल्या प्रकारचा कार्यक्रम मी पाहतोय. संभाजीनगरला एकेकाळी होता, पण आता तो लोप पावत चालला. पण इथं ही परंपरा मी गणेशदादा सुपारकरांच्याकडे दुपारी गेलो होतो, त्यांनीही सांगितलं की हे आमच्याकडे अजून सुरू आहे आणि त्याचं जिवंत देखावा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. मी फार लांब या ठिकाणी भाषण न करता या ठिकाणी इतकंच म्हणेन की आपण सगळेजण या जालन्याचं हे ऐक्य, हे वातावरण असंच असं कायम राहावं अशा दृष्टीने निश्चितपणाने पुढे आपण सगळेजण मिळून वाटचाल करूया. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सर्वांना जी इतिहासकालीन परंपरा आपल्याला घालून दिली, जे रयतेचं राज्य घालून दिलं, त्याचे अनुकरण करण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराजांची जयंती आपण सर्वच अत्यंत देशभरामध्ये उत्साहामध्ये साजरी करतो आणि आज आपण जो काही स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेत आहोत, हा मोकळा श्वास छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वातंत्र्य उभा केलं, या स्वातंत्र्य उभा केल्यानंतर हा जो मोकळा श्वास आपण या ठिकाणी घेतो तो निश्चितपणे महाराजांची कृपा आहे. आपण बघतो पुढे जिजाऊ मासाहेब आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते धडे त्यांना जिजाऊ मासाहेब त्या ठिकाणी देतात. खूप चांगलं चित्रफीत त्या ठिकाणी, चित्ररथ आपण त्या ठिकाणी लावलेला आहे. मला आठवतं, तुम्हाला मी वाचलेलं आहे की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज दरबारामध्ये बसायचे, मासाहेब त्यांना अशाच घेऊन बसायच्या. त्यावेळेस मासाहेबाला त्या बाल शिवाजीने एक प्रश्न विचारला होता की मासाहेब, की लोकांना न्याय द्यावा लागतो का?
त्यावेळेस मासाहेब भेटल्या होत्या की अन्याय हा होतच असतो आणि न्याय हा द्यावा लागतो. मला असं वाटतं की ते वाक्य महाराजांच्या दिलो दिमागमध्ये मनामनामध्ये कोरल्या गेलं आणि तेव्हापासून न्याय देण्याची प्रक्रिया छत्रपती शिवाजी महाराजांनी या संपूर्ण देशभरात राज्यभरामध्ये सुरू केली. रयतेचे राजे उगाच होऊ बसले नाही. एकमेव राजे, शेकडो हजारो राजे या देशात होऊन गेले, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा सारखा राजा या जगामध्ये कोणी झाला नाही. याला कारण आहे ते छत्रपती शिवाजी महाराजच तुमच्या आमच्या मनामध्ये का बसलेले आहेत? छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या आमच्या मनावरती राज्य का करतात? कारण की त्यांना रयतेचं राज्य म्हणून ती उपाधी मिळाली. सामान्य माणसं रयतेचं राज्य म्हणून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी काम करत होते आणि त्यामुळं भाजीच्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागता कामा नये, रयतेचं राज्य म्हणून त्यासाठी हे उदय आलं. त्यावेळेस सैनिकाला आपले घोडदौड हे कुठूनही उभ्या पिकातून नेण्याची मुभा होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ही परंपरा मोडली आणि आपल्या सैनिकाला सांगितलं की शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून या ठिकाणी घोडे किंवा आपलं सैन्यदल जाता कामा नये. त्यामुळं तर छत्रपती शिवाजी महाराज हे जनसामान्य माणसाच्या मनामनामध्ये राज्य करू लागलेले आहेत. त्यामुळे या राजाची जयंती साजरी करत असताना निश्चितपणे आपण सर्व अत्यंत अभिमानी गौरवान्वित या ठिकाणी करत आहोत. मी तुम्हाला या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि माननीय आता
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.